हाय मित्रांनो, तुमचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुमचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या पक्षीचा मेंदू माणसाच्या मेंदूपेक्षा जास्त फास्ट आहे? याचे ऑप्शन आहेत ए पोपट, बी गरुड, सी मोर, डी कबूतर. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कबूतर. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या धर्माचा आदर केला? याचे ऑप्शन आहेत हिंदू, इस्लाम, बौद्ध किंवा सर्व धर्म. तर याचे बरोबर उत्तर आहे सर्व धर्माचा आदर केला. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला होता? याचे ऑप्शन आहे ए राजगड, बी सिंधुदुर्ग, सी तोरणा, डी प्रतापगड. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी तोरणा. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने केस गळत नाही? याचे ऑप्शन आहेत ए गाजर, बी पालक, सी कोबी, डी टमॅटो. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पालक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चांगल्या झोपेसाठी रात्री कशाचे सेवन करावे? याचे ऑप्शन आहेत दुधाचे, चहाचे, कोल्ड्रिंकचे, डी कॉफीचे. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए दुधाचे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात जास्त लिंबू उत्पादन कुठल्या राज्यात होते? याचे ऑप्शन आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Andhra Pradesh, D Karnataka. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी आंध्र प्रदेश. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, भारताचे सर्वात जुने नाव काय होते? याचे ऑप्शन आहेत आर्यावर्त, जम्बूद्वीप, भारतवर्ष किंवा इंडिया. याचं बरोबर उत्तर आहे जम्बूद्वीप. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात रात्र होत नाही? याचे ऑप्शन आहे ए चीन, बी नॉर्वे, सी भारत, डी अमेरिका. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या राज्यात सर्वात जास्त पोलीस स्टेशन आहेत? याचे ऑप्शन आहेत A Maharashtra, B Tamil Nadu, C Uttar Pradesh, D Bihar. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र.
तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त बालविवाह कोणत्या राज्यात होते? याचे ऑप्शन आहेत ए गुजरात, बी केरळ, सी बिहार, डी राजस्थान. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी राजस्थान. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, तुलसीजवळ काय ठेवल्यास घरात गरिबी येते? याचे ऑप्शन आहेत ए लिंबू, बी झाडू, सी कपडे, डी चप्पल. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी चप्पल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट नक्की करा. धन्यवाद.